आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. केंद्रीय निवडणूक आयोगानं शुक्रवारी शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह दोन्ही शिंदे गटाला देण्याचा निर्णय घेतला. यानंतर लगेचच ठाकरे गटाकडून सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली. निवडणूक आयोगाच्या निर्णयावर ठाकरे गटानं जोरदार आक्षेप घेतलाय. पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर प्राथमिक सुनावणी झाली. 2 आठवडे ठाकरेंच्या आमदारांवर कारवाई करता येणार नाही, मात्र आयोगाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे नकार दिलाय. पक्ष आणि चिन्हावर 2 आठवड्याच्या नंतर सुनावणी होणार असल्याचं आता समोर आलंय. supreme court या प्रकरणी पुढची सुनावणी घेत नाही तोपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या आधारावर व्हीप काढला तर ठाकरे गटाला तो लागू होणार नाही आणि ठाकरे गटाच्या आमदारांच्या विरोधात व्हीप काढणार नाही, तसंच त्यांना अपात्रही करणार नाही असं आश्वासन शिंदे गटाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात देण्यात आलंय. या अनुषंगानं कोर्टात कशा पद्धतीची सुनावणी झाली काही मुद्द्यांवर नजर टाकूयात. पक्ष आणि चिन्हावर कोर्टात काय झालं तर शिंदेंच्या शिवसेनेला दिलासा मिळाला. धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव जे निवडणूक आयोगानं दिलंय त्यावर स्थगिती देणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलं. आणि हाच ठाकरे गटाला दिलासा देणारा सुद्धा एक निर्णय कोर्टानं घेतला आहे, कारण कोर्ट याचिका ऐकणार आहे. संपूर्ण प्रकरण सुप्रीम कोर्टातच ऐकलं जाईल असंही स्पष्ट करण्यात आलंय. 2 आठवडे शिवसेनेकडून व्हीप जारी केला जाणार नाही असं आश्वासन कोर्टानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून घेतलंय आणि या दरम्यान अपात्रतेची कारवाई सुद्धा केली जाणार नाही असंही शिंदे गटाला न्यायालयानं सांगितलंय. ठाकरे आणि शिवसेनेला कोर्ट नोटीस पाठवणार आहे आणि या नोटीसीला उत्तर देण्यासाठी 2 आठवड्यांची मुदत देण्यात आली. लेखी स्वरूपात आपापलं म्हणणं दोन्ही पक्षांना मांडायचं एवढंच नाही तर पक्षाची संपत्ती आणि निधी यांच्या संदर्भात कोणताही विषय स्थगितीच्या दृष्टीनं विचारात नसल्याचंही न्यायालयानं म्हटलंय.
निवडणूक आयोगाच्या जो निकाल दिलेला आहे, शिंदे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जे शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं पूर्ण नेतृत्व करण्याचा जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाला कुठेही त्यांनी स्थगिती दिली नाहीये. आणि ह्या ह्या विषयासंदर्भात माननीय कपिल सिब्बल यांनी आर्ग्युमेंट करताना सांगितलं की व्हीप लागू करून डिस्क्वालिफिकेशन करू शकतात अशी एक शक्यता आहे. प्रॉपर्टीच्या बाबतीत पण त्यांनी विषय घेतला आणि जे बँक अकाउंट आहे त्या संदर्भात पण विषय घेतला. पण त्या संदर्भात पण माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हा निवडणूक आयोगाचा निर्णय आहे, त्यात आम्ही कुठलीही स्थगिती आणि कुठलंही इंटरफेअर करू शकत नाहीये. आता आम्हाला एक आठवडा दिलेला आहे आणि त्यांना एक आठवडा दिला आणि 2 आठवड्याचं सबमिशन करायला सांगितलं. 2 आठवड्यानंतर सबमिशन केल्यानंतर त्यानंतर पुढील हे कारवाई होईल. पण आता जी स्थगिती त्यांना स्टे हवा होता निवडणूक आयोगाच्या त्या निर्णयावर, तो स्टे दिला नाहीये. आणि डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भात पण माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जो माननीय निवडणूक आयोगाचा निर्णय आहे त्याच्या प्रोसेसप्रमाणे ते पक्षाच्या अंतर्गत काही कारवाई जी आहे काय करू शकतात. माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रॉपर्टीज आणि बँक अकाउंटच्या पक्षाच्या प्रॉपर्टीज आणि पक्षाच्या बँक अकाउंटच्या संदर्भात कुठलीही स्थगिती आम्ही देऊ शकत नाहीये. त्याच्यात आता जो राष्ट्रीय कार्यकारिणी जो काल झाली आमची, त्या संदर्भात जे काय निर्णय घेईल तो निर्णय तो व्हॅलिड निर्णय असेल. त्यामुळे मी माननीय सर्वोच्च न्यायालयाचं स्वागत करतो, निर्णयाचं स्वागत करतो. त्यांनी जो माननीय निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णयाचा कुठेही त्यांनी हस्तक्षेप केलेला नाही.
जे 16 आमदारांना अपात्रतेची नोटीस आम्ही दिलेली आहे, ही नोटीस कशी बरोबर आहे आणि ती कुठल्या पद्धतीने दिलेली आहे याच्यावरती सविस्तर आज त्यांनी बाजू मांडलेली आहे. यामध्ये कोर्टाच्या समोर हे विषय ठेवले आणि कोर्टाने देखील हे बोलता बोलता ह्या गोष्टी मान्य केल्या आहेत की जे डिस्क्वालिफिकेशनला अट्रॅक्ट होते त्यांची कृती जी होती ही डिस्क्वालिफिकेशनला अट्रॅक्ट होते. जी दुसरी जी SLP होती, इलेक्शन कमिशनने जे शिंदे गटाला चिन्ह दिलं होतं, शिवसेना नाव दिलं होतं, धनुष्यबाण चिन्ह दिलं होतं, त्याच्या विरोधात आम्ही जी न्यायालयामध्ये SLP केली होती त्यामध्ये याच्यामध्ये न्यायालयाने पुढे 2 आठवड्यांची मुदत दिलेली आहे आणि त्यानंतर रिजॉइंडरला आम्हाला 1 आठवडा दिलेला आहे, असे 3 आठवड्याची मुदत दिलेली आहे. तोपर्यंत कुठलीही नोटीस डिस्क्वालिफिकेशनची शिंदे गटातर्फे किंवा कुठल्याही प्रकारची नोटिसेस किंवा कायदेशीर कारवाई काही होऊ शकत नाही, अशा प्रकारचं अंडरटेकिंग त्यांच्याकडनं आज घेतलेलं आहे. कोर्टाने देखील आपल्या ऑर्डरमध्ये तसं म्हटलेलं आहे. या वेळेला आम्ही जे चिन्ह आणि निवडणूक नाव जे शिंदे गटाला दिलेलं आहे शिवसेना पक्षाचं, त्याला आव्हान दिलंय, त्याचा जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे नाव आम्हाला कसबा आणि चिंचवड निवडणुकीपर्यंत दिलं होतं ते कंटिन्यू करायला आम्हाला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे ह्या SLPचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्हाला प्रोटेक्शन देखील आहे आणि तोपर्यंत या पक्षाचं नाव वापरण्याचा आम्हाला अधिकार देखील आहे.
दरम्यान 2019मध्ये राष्ट्रपती राजवटीच्या मागे कोण होतं आणि कुणाच्या सांगण्यावरून 2019मध्ये राष्ट्रपती राजवट लागली असा थेट प्रश्न उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना विचारलाय. त्यामुळे आता पहाटेच्या शपथविधीचं गूढ आणखीन वाढलंय. पहाटेच्या शपथविधीमुळे 2019मध्ये राष्ट्रपती राजवट उठली असं वक्तव्य राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं होतं. यानंतर एकदा पुन्हा राज्यात पहाटेच्या शपथविधीचा मुद्दा तापला. दरम्यान शपथविधीच्या संदर्भात तुम्हाला कल्पना होती का या प्रश्नाचं उत्तर देणं पवार यांनी टाळलं. एकूणच आता सत्ता संघर्षाच्या त्या 35 दिवसांचं गूढ वाढत चाललंय.
चांगलं आहे, त्यांनी काही खुलासा केलेला आहे. आता माझी अजून अपेक्षा त्यांच्याकडनं आहे की राष्ट्रपती राजवट का लागली, कोणाच्या सांगण्यावरनं लागली, त्याच्या पाठीमागे काय होतं, याही संदर्भातला खुलासा जर त्यांनी केला तर मग सगळ्या कड्या जुळतील आणि मग सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर येतील. त्यामुळे आता त्याही संदर्भातलं उत्तर त्यांच्याचकडनं यावं ही माझी अपेक्षा.
पण त्यामुळे या प्रश्नाच्या मागचं गूढ वाढलंय, कारण पहाटेच्या शपथविधीवर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी एक मोठं वक्तव्य केलं. त्या शपथविधीमुळे राज्यातील राष्ट्रपती राजवट उठली असं वक्तव्य पवार यांनी केलं. मात्र या शपथविधीच्या संदर्भात तुम्हाला कल्पना होती का या प्रश्नाचं उत्तर द्यायचं मात्र त्यांनी टाळलं. शरद पवार यांनी पहाटेच्या शपथविधी संदर्भात नेमकं काय वक्तव्य केलं आपण पाहूया.
सरकार बदलायचा एक प्रयत्न झाला, त्या प्रयत्नाचा फायदा एकच झाला की राष्ट्रपती राजवट होती ती उठली आणि ती उठल्याच्या नंतर काय आलं हे कदाचित तुम्ही पाहिलं असेल.
पण मग हे तुम्हाला माहिती होतं की नव्हतं हा एक मुद्दा, आणि अजित पवार बोलत का नाही?
नाही, असंही बोलायची आवश्यकता काय? काही गोष्टीच्या समोर येते. आता मी सरळ सांगितलं, जर असं काही घडलं नसतं तर राष्ट्रपती राजवट उठली असती का? राष्ट्रपती राजवट उठली नसती तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले असते का?
अर्थात शरद पवार यांच्या शेवटच्या वाक्यात बरंच काही आहे.
आज अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांच्या समर्थनार्थ वंचितची सभा होते. मात्र त्याआधीच आनंदराज आंबेडकर यांना आपल्याकडे वळवण्यात महाविकास आघाडीला यश आलंय. महाविकास आघाडीच्या या खेळीचा समोरच्या दोन्ही उमेदवारांना फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांना रिपब्लिकन सेनेनं पाठिंबा देण्याची भूमिका जाहीर केली आहे. आनंदराज आंबेडकर यांनी हा पाठिंबा का जाहीर केला जाणून घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर साहेब आपल्या सोबत आहेत. खरं तर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही इथे आलायत आणि तुमचा पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर केलाय, नेमकं काय कारण?
देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये समविचारी पक्षाने जर एकत्र आले नाही तर त्यांची शिवसेना बनवली सर्व राहणार नाही, ही एकंदरीत सध्याची परिस्थिती आहे. कारण आपण पाहिलं की या देशामध्ये न्यायव्यवस्थेपासून ते इलेक्शन कमिशनपर्यंत CBI, ED सर्वच या सर्वांना मॅनेज करण्याची जी काही हातोटी आहे इथे असणाऱ्या सत्ताधाऱ्यांकडे आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि अशा वेळेला समविचारी पक्षाने एकत्र यावं ही आमची भूमिका आहे.
प्रकाशजी आंबेडकरांकडनंही होती, मात्र ते बंडखोर उमेदवारासोबत गेलेले आहेत. खरं तर तुम्ही म्हणताय की भाजपच्या विरोधात सगळ्या समविचारी पक्षांनी एकत्र येणं होतं, मात्र प्रकाशजींनी तिकडे पाठिंबा दिलाय.
आणि ते कसं आहे, त्यांचा वेगळा पक्ष आहे, त्यांची काय रणनीती असेल ते ठरवतील.
त्यामुळे राजकीय घडामोडी वेगानं पुण्यात. तिकडे गुढीपाडवा तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं शिधापत्रिका धारकांना 100 रुपयात आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यामध्ये अंत्योदय अन्न योजनेतील राज्यातील 1 कोटी 63 लाख शिधापत्रिका धारकांना हा फायदा देण्याचा निर्णय घेण्यात आला. यापूर्वी दिवाळीत सुद्धा आनंदाचा शिधा याचं वाटप करण्यात आलं होतं.
प्रमाणेच सर्वसामान्य लोकांचा पाडवा आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती हे सगळे सण जे येत आहेत त्यासाठी दिवाळीप्रमाणेच आनंदाचा शिधा याचं देखील वाटप राज्य शासनाच्या माध्यमातून होईल आणि त्यामुळे नवीन वर्ष पाडवा देखील सगळ्यांचा आनंदात जाईल. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर अतिदुर्गम भागामध्ये असलेल्या झिंगानूर परिसरात उन्हाळ्याची सुरुवात होण्यापूर्वीच पाणी टंचाईचे चटके जाणवू लागलेत. तालुका आणि जिल्हा मुख्यालयापासून सर्वाधिक लांब अंतरावर असलेल्या झिंगानूरमध्ये नळ योजना उभारून पाण्याची टाकी बांधण्यात आली. मात्र स्थानिक आदिवासींच्या घरापर्यंत पाणी पोहोचलंच नाही. परिणामी ज्या विहिरीत दूषित पाणी आहे ते पाणी पिण्यास अयोग्य आहे असं सुद्धा सांगितलं जातं.
या विहिरीतील पाणी पिण्याची दुर्दैवी वेळ स्थानिक नागरिकांवर का आली याच्याबद्दल मात्र कोणीच बोलत नाही. महाराष्ट्राच्या टोकावरच्या अतिदुर्गम भागातील विदारक परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
सरकार कोट्यावधी रुपये आदिवासी भागासाठी खर्च करते योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी, मात्र त्या योजना वेळेवर पूर्ण होत नाहीत. त्याचा परिणाम लोकांना दूषित पाणी पिऊ नये असं लिहिण्यानंतरही लोकांना त्या ठिकाणचं दूषित पाणी प्यावं लागते. ही परिस्थिती, हे विदारक वास्तव आहे. महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर पाणी पिण्यास अयोग्य, या विहिरीतील पाणी पिऊ नये असे शब्द या ठिकाणी लिहून बोर्ड लावलेला आहे. तरीही या ठिकाणी महिला मुलांना घेऊन पाणी भरायला आलेल्या आहेत. हे विहिरीतलं पाणी आहे, आपण बघू शकता बेडकं याच्यामध्ये दिसत आहेत. आणि हा जो पाणी आता हे लोक यांच्या घरात स्वयंपाकासाठी असेल, पिण्याच्या पाण्यासाठी वापरणार आहेत. किती वाईट परिस्थिती आपण अनेक ठिकाणी बघत असतो. बिसलरीचा वापर होतो पिण्याच्या पाण्यासाठी, इथं मात्र दूषित पाणी या लोकांना प्यावं लागत आहे. या गावासाठी नळ योजना तयार करण्यात आली होती. 3 वर्ष झाले नळ योजनेचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, पाईपलाईन टाकलेली आहे, मात्र नळ योजनेमधलं पाणी अजूनपर्यंत त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेच नाही. त्या ठिकाणी लोक पाणी काढण्याचा प्रयत्न करतात. दिवसभर पाण्यासाठी या महिलांची भटकंती सुरू असते. इथले सामाजिक कार्यकर्ते आहेत, काय परिस्थिती आहे, लोक इथं दूषित पाणी पिऊ नये म्हणून लिहिलेलं तरी लोक पित आहेत.
आम्हाला पाणी मिळत नाही सर. आम्हाला ते पाणी मिळत नसल्यामुळे नाही का आम्हाला मोठी अडचण आहे पाण्याची, टंचाई मोठी असल्यामुळे आम्हाला दूषित पाणी पिणे आवश्यक आहे.
पूर्ण कुटुंबालाच पाण्यासाठी अशा पद्धतीने भटकंती करावी लागते आणि ते सुद्धा दूषित पाण्यासाठी. Mahesh Tiwari, News18 Lokmat, Jhinganur, Gadchiroli.
वळूयात पुढच्या बातमीकडे. तिकडे भविष्यातली पाण्याची गरज ओळखून अनेकदा प्रशासनाच्या वतीने त्या त्या जिल्ह्यांमध्ये किंवा स्थानिक ठिकाणी बंधारे किंवा अन्य काही उपाययोजना केल्या जातात. पुणे जिल्ह्यातल्या वीर धरणामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेत त्यांना दौंड तालुक्यात सोनवडी गावात 1962 सालच्या दरम्यान 50 ते 55 कुटुंबियांचं पुनर्वसन केलं गेलं. या धरणग्रस्तांना जमिनी मिळाल्या, मात्र या जमिनी भोगवटा वर्ग 2च्या असल्यानं धरणग्रस्तांना काहीच करता येत नाही. त्यामुळे जमीन असून नसल्यासारखी स्थिती आहे.
वीरचं धरण झाल्यामुळं आम्हाला इकडं सोनवडी या गावी विस्थापित व्हावं लागलं. वीरच्या धरणामध्ये आमचे पूर्ण घरं, शेती सर्व तिथं गेलं आणि त्यावेळेस आमच्या त्या जमिनी भोगोटा एक वर्ग होत्या, पण शासनाने आम्हाला देताना भोगोटा 2च्या जमिनी दिल्या. त्याच्यामुळं झालं काय की आम्हाला इथं त्या भोगोटा 2 वर्ग असताना त्याच्यावर आम्हाला कर्ज मिळत नाही. 50% कर्ज PDC बँका कर्ज देतात, आम्हाला पूर्ण ताकदीने ते कर्ज मिळत नाही. जे इतर भोगोटा एकवाल्याला जे कर्ज मिळतं तसं आम्हाला इथं पूर्ण कर्ज मिळत नाही.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहे आणि ज्या आमच्या पिढींनी देशाच्या विकासासाठी योगदान दिलं, स्वतःचे घरे, जमीन यांची आहुती दिली, आज त्यांच्या तिसऱ्या पिढीची अशी अवस्था आहे. हे बघा, हे सगळे बेरोजगार आहेत. यांना कुठलाही व्यवसाय हे करण्यासाठी तारण म्हणून ज्या काही गोष्टी बँक मागती यामध्ये कुठलीही पूर्तता करण्यासारखं एकही डॉक्युमेंट आमच्याकडे नाही आहे, कारण जमिनी आमच्या सगळ्या वर्ग 2च्या आहेत आणि जर एखाद्या वेळेस घर बांधायचं म्हणलं तर ह्या राहतो घर ही आमच्या मालकीचं नाही.
कोण येत इथं? कोण नाही येत. तेवढी तेवढी कामापुरती येतात मतं द्यायला, अमकं करायला. ह्याला द्या की आम्ही निवडून दिल्यावर तुम्हाला अमकं देऊ. काय देते किरडी? काय देत नाही, कोण देत नाही. नुसती बोलायच्या कामाची.
आमचं इथं पुनर्वसन झाल्यापासून आज तागायतपर्यंत कुठल्या सुविधा मिळाल्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याच्यावर तारण पाहिजे असे भोगोटा 2 ते 1 आता नियम काढले म्हणे फॉरेस्ट आहे, अमकं आहे तमकं आहे, पण आम्हाला त्याचा काय उपयोग नाही.
एक वास्तव. तिकडे भंडारा शहरामध्ये विकास कामांच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात नाल्यांचं खोदकाम केलं जात आहे. मात्र नाल्यांमधून काढलेला गाळ हा रस्त्यावरतीच टाकला जातोय, तो तिथून हटवला जात नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी अडचण होते. शहरातील सहकारनगर, शुक्रवारी परिसर, शास्त्रीनगर यासह अन्य काही भागांमध्ये काही महिन्यांपासून रस्त्याच्या मधोमध नाल्याचं खोदकाम चाललंय. परंतु इथलं साहित्य रस्त्यावरतीच पडून राहिल्यानं परिणामी अपघातसुद्धा होत आहेत. दुसरीकडे कामंसुद्धा अतिशय संथ गतीनं सुरू आहेत, त्यामुळे शहरातले अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत.
सरकारने जे गटारी लाईनचे प्रकल्प आणलेला आहे याच्यामुळे जनतेला इतका त्रास होत आहे की मुलं बाळं रस्त्यावर पडून राहिलेले आहेत, गाड्या स्लिप होत आहेत, जाता येता येत नाही आहे लोकांना. आणि हे जे रोड आता याच्या अगोदरच 6 महिन्याच्या अगोदर रोड पक्का बांधकाम केलेलं होतं, तेच आज गटारी लाईनसाठी फोडण्यात आलेलं आहे. मग त्याच्या अगोदर जर गटार लाईन करण्याच होतं तर मग रस्ते बनवायला पाहिजे नव्हते, रस्ते बनवायचे होते तर मग गटार लाईन करायला नाही पाहिजे होती.
या गडर लाईनचे पाईप टाकले, रोड काही बराबर बुजवला नाही, लोक पडतातही, सपा सर्दी खोकल्यानं तब्येती बघून राहिल्या, घरामध्ये धुळही जास्त आहे. त्यात जागा प्लेन करायला पाहिजे नव्हता, याने बराबर बुजवले नाही.
तिकडे रत्नागिरीतल्या दाभोळ गावाला ऐतिहासिक महत्त्व आहे. मात्र या गावाचं ऐतिहासिक महत्त्व गेल्या काही काळापासून कमी होताना दिसत आहे. या ठिकाणी असलेला पुरातन गंगासागर तलाव, दालभेश्वर मंदिर यासह परिसरातला ऐतिहासिक वारसा धोक्यात आला आहे. त्यामुळे दाभोलमधील ऐतिहासिक वारसा जपावा यासाठी विविध उपाययोजना तातडीनं करण्याची गरज सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येते आहे.
दाभोळला प्राचीन इतिहास आहे, रक्तरंजित इतिहास आहे. दाभोळला एक प्राचीन गतवैभव लाभलेलं आहे. असं हे दाभोळ अलीकडे मात्र पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे इथलं जे प्राचीन ठेवा आहे तोच नेमका दुर्लक्षित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बंदरामध्ये अनेक तोफा जे आहेत त्या धुळखात पडलेल्या आहेत. इथलं जे पुरातन जे वास्तू आहेत त्या वास्तूकडे सुद्धा फारसं लक्ष दिलं जात नाही. ही जी आहे ती ही अंडा मशीद आहे आणि या अंडा मशिदीवरती अनेक ठिकाणी आपल्याला झाडं उगवल्याचं पाहायला मिळते. आजूबाजूच्या परिसरामध्ये इथले जे कर्मचारी आहेत ते साफसफाईचं काम करतात, परंतु जी पडझड आहे ती मात्र रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये इथे निधीची आवश्यकता आहे. दाभोळला असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. अनेक ठिकाणी आपल्याला इतिहासाचा पाऊलखुणा या दाभोळमध्ये पाहायला मिळतात. इथे प्राचीन मंदिरं असतील किंवा मशीद असेल, तसंच हे जे बंदर आहे हे बंदरसुद्धा व्यापारीदृष्ट्या खूप महत्त्वाचं बंदर होतं. या ठिकाणी अनेक स्वाऱ्यासुद्धा होऊन गेल्या. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे दाभोळ बंदर आहे आणि याच बंदरामध्ये या गावामध्ये आपण दुरावस्था पाहतोय. अलीकडे मात्र इथला जो ऐतिहासिक ठेवा आहे तो लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. पुरातत्व खाता असेल किंवा इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी जर का इथे लक्ष दिलं तर हा जो ठेवा आहे त्याचं जतन होईल आणि गतवैभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी गोरे, न्यूज 18 लोकमत, दाभोळ, रत्नागिरी.
आपण पाहताय Sandhyakalchya Batmya. कुस्तीमध्ये देशाला पहिलं आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक पदक मिळवून देणाऱ्या आणि जागतिक दर्जाचे पैलवान असलेल्या खाशाबा जाधव यांच्या आयुष्यावर चित्रपट बनवण्याची घोषणा नागराज मंजुळे यांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील उमळवाडी इथे महाशिवरात्रच्या यात्रेच्या निमित्तानं आयोजित भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानात नागराज मंजुळे यांनी हजेरी लावली. दरम्यान याच कुस्तीच्या मैदानातून नागराज मंजुळे यांनी खाशाबा जाधव यांच्या आयुष्यावरील सिनेमा बनवण्याची घोषणा केली आहे.